भैय्यासाहेब पाटील यांनी पारखेड गावात जाऊन केली नुकसानीची पाहणी. पारखेड गावात ढगफुटी सदृश पाऊस. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील पारखेड येथे काल रात्री ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे पारखेड गावकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले. यावेळी भैय्यासाहेब पाटील यांनी गावामध्ये जाऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी अचानक अतिवृष्टी झाल्यामुळे घरातील धान्य वाहून गेलं. पाईप, पंप, सामान रात्रीच्या पुरात वाहून गेलं आहे. मात्र प्रशासनाने थातूर मातूर पाहणी केली आहे. भैय्यासाहेब पाटील यांनी तहसीलदार निलेश मडके यांच्याशी चर्चा करून नुकसानीची संपूर्ण माहिती दिली. पारखेड गावामध्ये अनेक समस्या असून लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही यावेळी भैय्यासाहेब पाटील यांनी केला आहे.
पारखेडचेच नदीकाठी राहणारे शेतकरी आहेत. तर बाबा, नाव काय तुमचं बाबा?
वसंता वाघू चव्हाण, राहणार पारखेड.
वसंता चव्हाण एक आपले शेतकरी आहेत, नदीकाठी राहतात. शेती किती आहे तुमच्याकडे?
शेती माझ्याजवळ आहे तीन एकर.
तीन एकर शेती आहे. आणि
मसाडे होत्या इथं, मसाडी बांधेल होत्या, मसाडी हे पत्र जाळी हे आता हे डोळ्यासमोर पाहून घ्या. असं काय नाही बा आपण मना सांगून राहिलो बा काहीतरी म्हणून, कारण की बा जी हकीकत आहे घटना डोळ्यासमोर घडेली तेच सांगून राहिलो बा.
होय होय हो हो हो
इनास कारण बा काहीतरी सांगायचं असं काय भाग नाही.
जनावरांचे नुकसान झालेलं आहे, यांचं गोठ्याचं नुकसान झालेलं आहे, यांचं आपण हे पाहतोय इथे सगळ्या या पद्धतीचं रात्रभर.
आता हे डोळ्यासमोर हे तुमच्या हे डोळ्यासमोर आता हे मी असं जवळून म्हणजे रात्रीच्या पाणीत मग काय करणार आहे, अकरा बारा वाजता पाणी झाला रात्री.
होय होय
लाईन नव्हती पुन्हा, लाईन नव्हती, अंधार रात्र होती.
हो हो तर यांचंही नुकसान किती लाख रुपयाचं नुकसान अंदाजे तुमचं झालेलं आहे?
मा अंदाजे कमीत कमी अडीच लाखाच्या वरच नुकसान झालं.
अडीच लाखाचं नुकसान एक एका शेतकऱ्याला, गरीब शेतकऱ्याला, ज्याला दोन अडीच एकर शेती आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे, अशाचं जर नुकसान या अशा अवकाळी यांना होत असेल आणि प्रशासन इथे कुठल्याच पद्धतीने यांच्याकडे बघायला तयार नसेल
जळगाव साखाच्या पर्यंत गेलो, पाहायला मसाडी पाहायला हे पाहायला कुठंच काय दिसलं नाही, ते तिने बी दिसले नाही तर कायच दिसलं नाही.
तर आपण याची मागणी करूया आणि प्रशासनाला या संदर्भामध्ये ताबडतोब जेवढे सगळे ग्रामस्थ आहे यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करूया.
तर आत्महत्या केल्याशिवाय राहत नाही, दुसरं कायच नाही. आता हे जर हे दोन चार दिवसात कोणती गोष्ट निर्णय लागलं तर आत्महत्या करल्याशिवाय राहणार नाही, फक्त एवढं तुम्हाला जाहीर सांगतो.
हे शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या वेदना, शेतकऱ्यांच्या ज्या आहेत ह्या प्रशासनाला या याची जाणीव नाही. शेतकरी आत्महत्येचा विषय करतायत आणि प्रशासन झोपलेलं आहे.
काहून की मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही, काहून की काहून की हे नुकसान डोळ्यासमोर ही कोणत्याही गोष्टीचा नुकसान असा पाहायला नाही जाऊन राहिलं, एवढी नुकसान झाली आपली.
या या शेतकऱ्याच्या वेदना आपण समजून घेतल्या पाहिजे. नक्कीच नक्कीच आम्ही का
तर मग त्याच्यासाठी आता बा जगून काय फायदा नाही, म्हणजे कशासाठी जगावा हेच काय.
आम्ही नक्कीच आम्ही आम्ही नक्कीच या संदर्भामध्ये आम्ही त्या प्रशासनाला आम्ही या संदर्भामध्ये उद्या जा विचारणार आहे.
असं म्हणजे आम्ही आमची
कुठल्याही शेतकऱ्याला आत्महत्येची पाळी येणार नाही या संदर्भात आम्ही सगळे या संदर्भामध्ये
आमची अशी हात जोडून नम्र विनंती आहे की बा आम्हाला या चार पाच दिवसामध्ये आमचा लाभ मिळावा, नाही तर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही, कारण की आम्हाला जगून फायदा नाही.
होय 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 आम्ही आमच्या पद्धतीनं करू. आम्ही आमच्या पद्धतीनं जेवढं आंदोलन तीव्र करून या सगळ्या गोष्टी करता येईल त्या निश्चित करणार आहोत.
आम्ही तुम्हाला हात जोडून सांगून राहिलो,
आपण प्रशासनाच्या वतीनं त्यांना आम्ही विनंती आणि आंदोलनही आम्ही
छत्री गित्री सगळे का छत्रीला घरची
एवढीच आमची एवढीच आमची मेहरबानी की बा आमच्या इकडे पहा आणि आम्हाला कुठेतरी वाचवा, नाहीतर आम्ही जसं आत्महत्या केल्याशिवाय
करू त्या पद्धतीनं. हो हो नक्कीच नक्कीच. होय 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 होय.
आपल्या घरची ती छत्रीला.
राहणार नाही.
आज पारखेड येथे जी काल रात्री ढगफुटी झाली या संदर्भामध्ये झालेल्या नुकसानाचं पाहणी करण्यासाठी कुठलेही लोकप्रतिनिधी इथे आलेले नाही अद्यापही. आज या पारखेडमध्ये नदीकाठी घरं रात्री अक्षरशः सगळे ग्रामस्थ हे जीव मुठीत धरून रात्रभर जागे होते. मुसळधार पाऊस आणि विजा याच्यामध्ये ज्या ढगफुटीमुळे पाठीमागच्या भिंतीचं, शेतीचं, शेतमालाचं जे नुकसान झालं या संदर्भात एक ग्रामस्थ, उनका नाव काय,
मोहन कचराम राठोड
मोहन राठोड हे आपल्या सोबत आहेत.
आणि मोहन जाधव या.
मोहन जाधव, गणेश राठोड.
मोहन जाधव हे पण आपल्या सोबत आहेत. या सगळ्यांनी, गणेश राठोड, राम जाधव हे पण आपल्या सोबत आहेत. आपण जी घटना घडली ही त्यांच्या तोंडून ऐकूया. काय झालं, कसं झालं रात्रीला?
म्हणजे राहते जे हे समजा तो कुकन हे काय हे कचरा हो.
रात्री आठ वाजेपासून ते अकरा वाजेपर्यंत पाऊस चालू होता आणि पाऊस थोडा थोडा वाढत वाढत आमच्या घरातून निघलाय आणि आमचं जीव वाचवायसाठी आम्ही आम्ही गावात अ, पळून गेलो आणि आमच्या जे घरामध्ये धान्य होतं ते धान्य वाहून गेलं आहे.
आणि नुकसान
सध्या जे
आणि गेल्यावर अजून
आणि
नुकसान तुमचं जे आहे एक लाखाच्या वर झालेलं मला तरी दिसत आहे, तर
काही नुकसान अजून?
हो,
आणखी किती नुकसान जास्त तुमचं झालेलं दिसतंय तुम्हाला आता?
आणि आमच्या घरासमोर जे आपले पाईपाचे सट होते ते पण वाहून गेले.
होय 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 होय.
गाडी बैल होती इथं ते वाहून गेलं आणि एक पाचची मोटर होती ती पण वाहून गेली.
आपण हे पाहतोय आता की या ग्रामस्थांच्या अडचणी या सगळ्या याच्यामध्ये की ह्या कशा पद्धतीनं काल पूर आला आणि यांचं ढगफुटीमुळे झालेलं नुकसान आहे. याचसोबत आणखी आपले जे दुसरे ग्रामस्थ सोबत आहेत, मुलचंद भाऊ जाधव म्हणून आहेत.
बापू, अं, ते मुलचंद भाऊ बोलतात त्या- त्या-
मुलचंद भाऊ, काय झालं नेमकं, काय कसं आहे?
रात्री आठ ते साडेदहा अकराच्या दरम्यान भरपूर ढगफुटीचा पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये श्री मोहन भाऊ जाधव यांच्या घराची भिंत कोस कोसळली आणि त्यांची एक म्हैस आणि काही काही पाईप वगैरे शेतीचे साहित्य आणि काही मोटार वगैरे इतर साहित्य वाहून गेले आणि गणेश राठोड पण यांचेही पण गेले आणि धोंडीराम जाधव यांच्या लगत नाल्यालगत त्यांचं घर आहे, त्यांचं एक मोटार आणि त्यांचं काय ऊसाचं बाग आहे त्याच्यामधून काही हानी झालेली आहे आणि थोडं घराचं पण नुकसान झालेलं आहे.
प्रशासन प्रशासनाच्या वतीनं काही अलर्ट केला किंवा या संदर्भात तुम्हाला?
प्रशासनाच्या वतीनं प्रशासनाच्या वतीनं आताच नेमकेच तलाठी डहाके आणि कृषी बेंद्रे साहेब हे यांनी अजून एवढा स्पॉट पंचनामा पाहिला आणि त्यांनी प्राथमिक अहवाल सादर केला तहसीलदार साहेबांना.
त्यामध्ये थातूर मातूर पद्धतीनं त्यांनी पाहणी करून गेलेलं मी सगळ्यांशी बोललो आहे.
हा एवढी थातूरमातूर पद्धतीने पाहणी केली. आता उद्याला ते काय करतात ते पाहूया.
आपले होय आपले आमदार साहेब यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून, जनप्रतिनिधी म्हणून अजून त्यांनी काय
आमदार साहेबाला यांना कोण आमदार साहेब लोकप्रतिनिधी यांना कोणी कळवलं नसेल, कोणी काही त्यांना माहिती दिली नसेल,
त्यांना कळलं असेल तर ते आले नाही किंवा त्यांनी फोन करून विचारणा केली नाही का?
अद्यापर्यंत तर आले नाही आहे. आता येतील तर काही पुढं काही सांगता येत नाही, पण आज
सरपंचांच्या वतीनं किंवा आणखी ग्रामसेवकाच्या वतीनं त्यांना सांगितलं असेल तर तसा काही फोन किंवा त्यांनी प्रशासनाला काही सूचना दिल्या का?
नाही त्यांना काही तसं काही अजून काही दिलं नसेल.
असं अंदाजे कितीचं नुकसान झालं असेल आता या संदर्भामध्ये?
अंदाजे यांचं झालं असेल जवळजवळ चार पाच लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे.
असं का? हा. आणि आता आपली प्रशासनाकडे काय मागणी आहे की कशा पद्धतीनं आपण
प्रशासनाकडे आता जे नुकसान झालेलं ते नुकसान भरपाई देण्यात यावी शासनाकडून, अशी त्यांची.
या संदर्भात तहसीलदार साहेबांशी काही बोलणं झालंय?
तहसीलदार साहेबाशी अजून काही बोलणं नाही, बोलणं झालं नाही. फोन भ्रमणध्वनीवरती कॉल केला असता कॉल काही अजून
तहसीलदार साहेबांनी फोन घेतला नाही?
नाही घेतला नाही, फोन स्विच ऑफ होता, बोलणं काही झालं नाही.
हा हा फोन स्विच ऑफ होता. अच्छा, बरोबर. नाही, आपल्याला आता हा जो थातूर मातूर केलेला पंचनामा आहे या संदर्भामध्ये व्यवस्थित पंचनामा करून प्रत्येकाची नोंद घेऊन.
ज्यांचं जे आहे त्यांना ते ज्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना ते नुकसान मिळण्यात यावं अशी विनंती आहे.
होय. हा, आता तहसीलदार साहेब, मी भैयासाहेब पाटील बोलतोय पारखेड गावावरून. इथे जे कालची घटना झाली ढगफुटीची रात्रीला, तर इथे आपले जे पारखेड, तर इथे जे ग्रामस्थ सगळे अडचणीत आहेत, रात्रीला प्रशासनाच्या वतीनं त्यांना कोणत्या सूचना दिलेल्या नव्हत्या. दोन अडीच तास अक्षी जेव मोठी घेऊन सगळेजण होते. आज सगळे ग्रामस्थ इथं आहेत आणि यांच्या अडचणी आहेत की जे काही आपले तलाठी असतील किंवा थातूर मातूर ते पाहणी करून गेलेले आहेत. तर या संदर्भामध्ये आपण वैयक्तिक लक्ष देऊन हे झालेलं नुकसान लाखोचं आहे, शेतीचं, शेतीमालाचं आहे, पाईपांचं आहे आणि त्यांच्या घराच्या डागडुजी आहे, तर हे तात्काळ आपल्याला त्या संदर्भात निर्देश देऊन अशी आमची आपणास विनंती आहे. होय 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 होय. तर तात्काळ यांना मदत आपल्याला कशी करता येईल? हो हो, ताबडतोब. उद्या वाटलंच तर मी प पर्सनली आपल्याला भेटायला येतो, पण साहेब आपण जातीनं लक्ष देऊन करून द्या. ठीक.
आपण आता या संदर्भात आणखी उद्या जाऊ, त्यांच्याशी बोलू सविस्तर आणि ज्या पद्धतीनं आपल्याला लवकरात लवकर काय कसं करता येईल यासाठी प्रयत्न करू. आता आपण जे झालेलं नुकसान आहे, एकदा सगळं नुकसान स्वतः पुन्हा प्रशासनाला दाखवायसाठी की काय काय झालेलं आहे याची पुन्हा एकदा तुम्ही पाहणी आपल्यासोबत करा, म्हणजे जे काही राहिलं असेल ते आपल्याला उद्या त्यांना दाखवता येईल.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.